सांगली जिल्हा पोलीस दलातील अंमली पदार्थ शोधक श्वान लुसी यांचे निधन. सांगली जिल्हा पोलीस दलात कार्यरत असलेल्या अंमली पदार्थ शोधक श्वान लुसी हिचे किडनी निकामी होणे आणि हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले. तिचे वय 7 वर्षे होते. जर्मन शेफर्ड जातीच्या लुसीने 2018पासून सांगली जिल्हा पोलीस दलात सेवाभावाने कार्य केले. तिने राजस्थानमधील श्वान प्रशिक्षण केंद्र अलवा येथे 6 महिन्यांचे विशेष प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर मे 2018मध्ये अंमली पदार्थ शोधक श्वान म्हणून नियुक्ती मिळाली. Police head constable Taufiq Sayyad व पोलीस हेड विनोद थोरात हे तिचे हस्तक डॉग हँडलर म्हणून कार्यरत होते. लुसीने आपल्या कार्यकाळात अनेक उल्लेखनीय कामगिरी केली. सन 2020मध्ये इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीत गांजासह आरोपीच्या घरात छापा टाकताना तब्बल 13,69,380 रुपये किमतीचा मुद्देमाल शोधण्यात लुसीचे मोलाचे योगदान होते. तसेच विधानसभा निवडणूक 2024 दरम्यान आंतरराज्य सीमावर्ती नाक्यांवर तिने अंमली पदार्थांची तस्करी रोखण्याचे काम यशस्वीपणे पार पाडले. कोल्हापूर परिक्षेत्रीय ड्युटी मीटमध्ये तिने अंमली पदार्थ शोधण्याच्या प्रकारात विशेष कौशल्य दाखवले. अलीकडे लुसीने अचानक जेवण करणे बंद केल्याने तिला मिरज येथील शासकीय पशुवैद्यकीय दवाखान्यात दाखल करण्यात आले. उपचार सुरू असताना तिचे निधन झाले. डॉक्टरांच्या अहवालानुसार तिला किडनी निकामी होणे आणि हृदयविकाराचा त्रास झाल्याचे निष्पन्न झाले. लुसीच्या निधनानंतर पोलीस मुख्यालय सांगली येथे शासकीय इतमामात तिच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, पोलीस उपअधीक्षक अरविंद बोडके, स्थानीय गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब अलदर, राखीव पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, श्वान पथक प्रभारी पोलीस उपनिरीक्षक निवास मोरे आणि इतर अधिकारी, अंमलदार यावेळी उपस्थित होते. लुसी हिने आपल्या 7 वर्षांच्या सेवेत पोलीस दलासाठी अतुलनीय कार्य केले. तिच्या निधनाने संपूर्ण श्वान पथक आणि पोलीस दल शोकसागरात बुडाले आहेत.